जय जय रामकृष्ण हरी तुम्हा सर्वांना. आणि सकाळची वेळ आहे आणि तुम्हाला एक शुभ वाक्य देऊन सांगतो की मी काही यूट्यूबवर खूप नवीन आहे आणि मला ह्याच्यातलं काही समजत नाही, पण स्वतःला कुठेतरी ओपन अप झालं पाहिजे आणि आपल्याला अनुभवाला आलेले ज्या काही गोष्टी असतील ते तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात आणि ते तुमच्या वाट्याला ते दुःख यावं नये आणि जे काही मला अनुभव आले ते त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळावं, हाच एक मुख्य हेतू आहे हा चॅनल सुरू करण्याचा मित्रांनो. बाकी याच्या पाठीमागं असा काही हेतू नाही आहे. पण मित्रांनो, तुमच्याशी बोलल्यानंतर मला खूप छान वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे मी आज तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे की परिस्थिती माणसाला शिकवते. मागच्या आठवड्यामध्ये, लास्ट वीकमध्ये, I think बुधवारी मी काहीतरी नवीन आसनं शिकायचा प्रयत्न करत होतो आणि त्याच्यामध्ये असं झालं की मी नवीन आसन, त्यामध्ये गोमुख आसन असेल किंवा जे पोज असते ना की उत्पादासन असेल वगैरे किंवा पद्मासन वगैरे, पद्मासनाचे वेगवेगळे व्हेरायटीज, तर ही बॉडी काही माझी फ्लेक्झिबल नव्हती आणि थोडंसं हेवी वेट असल्यामुळं. आणि मग त्याच्यामध्ये अशी गोष्ट झाली की मला काही गोष्टी जाणवल्या त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं माझं बॉडी म्हणजे लेफ्ट शोल्डर थोडासा दुखायला लागला आणि मला वाटलं ते होऊन जाईल डेली एक्झरसाईज केल्यानंतर. आणि ते दुखायला लागल्यानंतर मग मी थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मला माहीत नाही परमेश्वराला माझ्याकडनं काय अपेक्षित आहे, पण मी दुर्लक्ष केल्यानंतर मला काल सोमवार होता आणि सूर्यनमस्कार करताना काल सकाळी अचानक मला खूप त्रास व्हायला लागला. सोमवारी पण खूप त्रास झाला आणि ह्याच्यामध्ये असं झालं की मी घरी जायच्या ओढ होती माझी अशी आणि घरी मी जायचं टाळत होतो, पण मी स्वतः टाळतोय, माझं मन टाळतंय, दोन मन आहेत माझी. आणि परमेश्वराला असा काय सिग्नल द्यायचा होता मला ते मला माहीत नाही. आणि घरी गेल्यानंतर जी काही परिस्थिती पाहिली मी ती खूप भयंकर होते आणि माझा इकडं हात दुखतोय. मी त्यांच्याशी खूप, आईबाबांशी खूप काही बोललो आणि त्यांच्या ॲक्च्युली मनातली जी हे मी जाणवली, ठीक आहे त्यांचं अज्ञान असू शकतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी असू शकतात, पण जाणवल्यानंतर घरी गेल्यानंतर काल परवा दिवशी मग म्हणजे रविवारी मी घरी जायचा प्रयत्न केला, पण मी काही जाऊ शकलो नाही. सरळ मी शंकराच्या मंदिरामध्ये गेलो, छानपैकी 10 मिनटं बसलो आणि परत रिटर्न घरी आलो वॉक करून. जवळजवळ एक 3-4 किलोमीटरचा मी वॉकआउट करून आलो.
आणि त्याच्यानंतर मग मी रात्री जायचा डिसिजन घेतला, गेलो वगैरे. जी काही परिस्थिती पाहिली त्याने मी खूप हतबल झालो. आणि माझ्या आयुष्यामध्ये एक अशी गोष्ट होती की माझ्याकडे प्लॅनिंग वगैरे खूप काही असतं सगळं आहे, पण जे ॲक्शन व्हायला पाहिजे आणि जी काही निगेटिव्ह एनर्जी जी ब्लॉकेजेस क्रिएट करते माझ्या रूटमध्ये, ते कसे काढायचे? मग ते हिंमत पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे. मग मला परमेश्वराला असं दाखवायचं होतं का, स्वामींना असं दाखवायचं होतं का, पांडुरंगाला वगैरे असं दाखवायचं होतं की तू घाबरतोयस कशाला? आईलं तीरावकडून पहिलं तीराकडे नावेमध्ये तू सगळा प्रवास आता 1.5 वर्षाचा प्रवास करून आलायस, फक्त तुला आता नावेतून उतरायचं आहे आणि तुझ्या घराचा रस्ता शोधायचा आहे, म्हणजे तुझ्या ध्येयाचा रस्ता शोधायचा आहे तुला. ध्येय सगळं आहे, फक्त ध्येयाच्या वाटेवर चालायचं आहे. आणि जसं जसं तू चालशील तसं तसं तुझ्या गोष्टी, तुझ्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होतील. न्हावेमध्ये आलोय, पहिलं तीराकडे आलोय, पहिलं तीरावर आलोय, मग उतरायला खूप घाबरतोय. पण स्वामींनी मला एक गोष्ट दाखवली आणि ती जी घरी गेल्यानंतर जी परिस्थिती पाहिली, मन सुन्न झालं माझं आणि एक आत्मविश्वास थोडासा आला माझ्यामध्ये की प्रदीप घाबरू नकोस, ठीक आहे, आता जे काही झाले ते जावं होऊ दे, पण आता मागे पाहायचं नाही, इमोशनल विचार करायचा नाही. कारण की कसं असतं, गाढव असतं गाढव, ठीक आहे, आपण देवासमान गाढवाला प्रत्येक प्राण्यांमध्ये आपण देव पाहतो, कारण की देवाने सांगितलंय ही भूतदया, प्राणी मात्रांवर दया करा, सजीवांवर, माणसांवर प्रेम करा. तसंच गाढवसुद्धा प्राणी आहे ना, म्हणून आपण त्याला काय केलं, गाढवाला चपाती वगैरे दिली, त्याला खायला वगैरे चांगलं खायला घातलं, तूप रोटी वगैरे. ते तूप रोटी खाणार नाही, ते उकिरड्यावरच जाणार, कारण त्याचं ते उकिरड्यावर उकिरडाच फुंकत बसणार, त्याला पुरणपोळी गोड लागणार नाही. तसं मला काही गोष्टी मी इमोशनली खूप विचार करायचो की माझं काही चुकतंय का. मग परमेश्वर म्हणाले तू खूप प्रामाणिक आहेस रे बाळा, तू परिस्थितीवर मात करायला शिक, बाकीचा काही विचार करू नकोस. आणि मला ते दाखवायचं होतं स्वामींना, मला माहीत नाही काय दाखवायचं होतं त्यांना, मग पांडुरंगाला मला माहीत नाही, पण मला ते दाखवलं. आणि त्याच्या आधी माझ्याकडे काही डिमांड झाल्या होत्या आणि त्या डिमांडनंतर मी नाही म्हणलो आणि मला मन थोडंसं आत खायला लागलं की नाही, की नाही प्रदीप तू चुकतोयस. पण माझं एक मन म्हणत होतं की प्रदीप चुकतोयस, बहिर्मन म्हणत होतं, पण अंतर्मन म्हणत होतं तू चुकत नाहीस. म्हणून सगळ्या मित्रांनो तुम्हाला की तुमचा इनर व्हॉइस ॲक्टिवेट करा, तुमची इंट्युशन पॉवर ॲक्टिवेट करा, त्याच्यासाठी योगा प्राणायाम या सगळ्या गोष्टी करा.
खूप काही तुम्ही स्वतःचा एक आतला आवाज ऐका, भरपूर ठिकाणी फिरा, अनुभव घ्या, परिस्थितीला घाबरू नका. परिस्थिती माणसाच्या आयुष्यामध्ये यशाचे रस्ते ओपन करते, यशाचा दरवाजा ओपन करते. जो यशाचा गेट असतो ना, ते ओपन करते. आणि परमेश्वर आपल्या त्या यशाचा दरवाजा गेट ओपन करण्यासाठी जे लॉक झालेलं असतं, त्या लॉकची चावी जी असते, कीज, ती परमेश्वर आपल्याला या परिस्थितीत देतो. आणि प्रत्येक ठिकाणी मग तो कॉन्फिडन्स वाढतो. आणि जो कॉन्फिडन्स हरवला होता, जो प्रदीप वेगळ्याच ह्याच्यामध्ये होता, त्यातून मला जाणवलं, प्रदीप मागे फिरू नकोस आता. म्हणजे प्रत्येक गोष्ट माणसाला परिस्थिती जी घडते त्याच्यानुसार जर माणसाने वागायचं ठरवलं तर मला वाटत नाही की आयलं तीराच्या वरून पहिल्या तीराकडे गेलेला न्हावेतून माणूस उडी टाकायला घाबरणार नाही. मी उडी टाकायचं मन धाडस करायला लागलो आहे, त्या प्रोग्रेसमध्ये आलो आहे, त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट झालो आणि मला जाणवलं आता मागं फिरायचं नाही, आता वेळ आली आपली, आता वाईट वेळ संपलेली आहे, हे जाणीव झाली. ठीक आहे, वेळ लागेल, शत्रू आपले असतात, आपल्यामध्ये आपल्या यशाच्या रस्त्यावर काटे टाकण्याचा प्रयत्न करणार, कोणी गोळीबार करायचा प्रयत्न करणार, कोणी तलवारी आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करणार, सगळेजण सगळे संकट आपल्याला प्रयत्न करणार असे लोक, म्हणजे काही अघोरी विद्या करतील वगैरे. पण तुम्ही जर तुमच्यावर धाडस तुम्ही असाल आणि जर तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण केलं तर नक्कीच तुम्हाला सुरक्षा कवच मिळू शकतं. परमेश्वराचं नामस्मरण म्हणजे काय? तुम्ही नेहमी संत संगतीमध्ये राहा. संतांचे संगती मनोमार्गगती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा हा भाव जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. दुसरा एक अभंग असा आहे, हरिपाठामध्ये आलेला आहे. एक तत्वनाम दृढधरी म्हणा, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. एक अजून एक रेफरन्स देतो तुम्हाला की नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. हे सगळं सांगितलंय तुकाराम महाराज, आपल्याला हरिपाठामध्ये पाहायला मिळतं. म्हणून घाबरायचं मित्रांनो अजिबात नाही, परिस्थितीशी सामना करायचा. ही जी वर्जमूठ आहे ना, वर्जमूठ, ती आवळायची अशी, असं घ्यायचा, कॉन्फिडन्स वाढवायचा. योगामध्ये आम्हाला असं शिकवलं जातं बघा, हा ते आपला असा बरोबर, तो असा घ्यायचा वर्जमूठ.
कधी आतमध्ये असं घ्यायचं आणि एक कॉन्फिडन्स वाढवायचा. हे दररोज तुम्ही जरी योगा प्राणायाम हे जरी असं केलं ना, ज्यावेळेस तुमचं मन खचेल, ज्यावेळेस तुम्हाला वाटलं सगळं हरलं आहे, सगळं संपलं आहे, त्यावेळेस फक्त ही जी हात आहेत पाच बोटाचे हात, दोन्ही हात घ्यायचे. मी एक दाखवतो, माझ्या एका हातामध्ये कॅमेरा आहे, सो फोन आहे, त्यामुळे मी काय तुम्हाला दाखवू शकत नाही. फक्त असं करायचं आणि ही मूठ गच्च आवडायची आणि आपल्यामध्ये कॉन्फिडन्स पॉवर ॲक्टिवेट होते. आणि आपल्या ज्या मनात आहेत, ज्या आपल्या अपेक्षा आहेत, मला वाटतं त्याला एक सपोर्ट म्हणा किंवा त्याला एक मदत म्हणून किंवा ते काम पूर्णत्वास जाण्यासाठी जी काही कॉन्फिडन्स पॉवर लागते आपल्याकडे, ती ॲक्टिवेट होते. तुमची इंटेन्शन पॉवर ॲक्टिवेट होते. योगा प्राणायामाच्या प्रेमात पडा, व्यायाम करा, योगा प्राणायाम नाही जमत तर तुमचे जिम्स करा, जे काही करता येईल तुम्हाला, ध्यान धारणा जे जे काही शक्य आहे, नामस्मरण करा. नामसंकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरची. दुसरं म्हणजे तुकाराम तुकाराम नाम घेता कापे, यमसुद्धा कापतो. म्हणून परिस्थितीला सुद्धा घाबरवायचं. परिस्थिती आपल्याला घाबरली पाहिजे, आपण परिस्थितीला नाही घाबरलं पाहिजे, हे वाक्य लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ खूपच लांबतो आहे म्हणून मी इथं थांबतो. आणि आज तुमच्याशी हा परिस्थितीला कसं परिस्थितीशी कसे दोन हात करायचे या विषयावर बोलून मला खूप छान वाटलं. ही जी काही माझी भावना आहे, मोडके तोडके शब्द आहेत, मला नक्कीच मला वाटतं तुम्हाला ते आवडले असतील, म्हणून तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नवीन नवीन असेच चांगल्या विषयावरच्या अपडेट्स मिळवण्यासाठी. Thank you. तुम्हा सर्वांना माझा पुन्हा रामकृष्ण हरी.